सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल आपल्या चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला रोजचे कांद्याचे भाव अपडेट मिळत राहील. लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला नक्की विसरू नका. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. आपल्या हातातली पहिली आहे ब पिंपळगाव बसवंत पोवर कांदा. आवक होती सोळा हजार सहाशे एक्कावन्न क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार सातशे पंचवीस रुपये. यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा. आवक होती दोन हजार चारशे बेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे पंचवीस रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार चारशे एकतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती पंचवीस हजार तीनशे चोवीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार आठशे तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे लाल कांदा. आवक होती एक हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार तीनशे सत्तर रुपये. यानंतरची बाजार समिती आहे येवला अंदरसूल लाल कांदा. आवक होती आठ हजार क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार चारशे तीस रुपये. यानंतरची बाजार समिती आहे येवला लाल कांदा. आवक होती बारा हजार क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे सव्वीस रुपये. पुढची समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती आठ क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. यानंतरची आहे शिरूर. आवक होती दोन हजार पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. दौंड केडगाव. आवक होती एकोणीस हजार बेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये.